बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गिअर वायर. ही आहे गिअर वायर. ओके, तर तुम्हाला लागणार आहे gear wire, cream beads, कडी and hook, crystals, golden money and इथे तुम्हाला लागणार आहे गार्नेट. ओके, आपण इथे गार्नेट घेतलेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला एक क्रीम बीड ओवून घ्यायचं आहे. ओके, तर क्रीम बीड आपल्याला ओवून घेतल्यानंतर आपल्याला इथे तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं आहे तुमच्या गळ्याचं. ओके, गळ्याचं मेजरमेंट घेतल्यानंतर हे एकदम स्मॉल साईजमध्ये होईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं मोठं घालू शकता. ओके, तर मी इथे कडी घातलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि आपल्याला आता हे काय करायचं आहे, लॉक करायचं आहे. लॉक करताना आपल्याला काय करायचं आहे, हे जे टोक आहे हे आपल्याला क्रीम बीडमध्ये ओवून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, हे क्रीम बीडमध्ये आपण इथे ओवून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे आता लॉक करायचं आहे. ओके, तर लॉक अशा प्रकारे आपल्याला हे ओढून इथे लॉक करायचं आहे. लॉक केल्यानंतर तुम्हाला हे पकडच्या साहाय्याने इथे लॉक करून घ्यायचं आहे. आफ्टर लॉकिंग तुम्हाला हे इथे कट करायचं आहे. ओके, इथे बघा तुम्ही, इथे तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण नाही कट करायचं. इथे तुम्हाला हा जो एक्स्ट्राचा जो थ्रेड आहे तो तुम्हाला इथे काय करायचा आहे, कट करायचा आहे. ओके, बघू शकताय तुम्ही, हा एक्स्ट्राचा जो थ्रेड आहे आपला हा तुम्हाला इथे कट करून घ्यायचा आहे. हा पूर्ण कट करायचा म्हणजे टोचणार नाही. ओके, गळ्यात घालणाऱ्याला हे टोचणार नाही. अशा प्रकारे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपण इथे एक असं मध्यभागी आपण बघा असं मध्यभागी इथे हे करून घेतलेलं आहे, एक खूण केलेली आहे की जेणेकरून हा मध्य आहे. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण काही वेगवेगळे डिझाईन्स करू शकतो. ओके, तर आपण इथे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही, आणि तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला थोडंसं अंतर सोडून, ओके, आता इथे तुम्हाला हे इथे येणार, मग इथे तुम्हाला थोडंसं अंतर सोडून म्हणजे तुम्हाला इथे नव्हे तर इथे, ओके, इथे तुम्हाला थोडंसं एक दोन तीन बोटांचं असं तुम्हाला बघा इथे काय करायचं आहे, हे असं ठेवायचं आहे आणि तीन म्हणजे साधारण आपल्याला इथे तीन ते चार बोटांचं इथे अंतर ठेवून, ओके, तीन ते चार बोटांचं अंतर ठेवून इथे आपल्याला एक क्रीम बीड, आता इथे मी एक क्रीम बीड लावून घेते.
तुम्ही मेजरमेंट करून पण हे करू शकता. ओके, तुम्हाला इथे तीन एक क्रीम बीड घालून घ्यायचा आहे. क्रीम बीड हा आपल्याला पॅक करण्यासाठी लागतो. ओके, तर क्रीम बीड घातल्यानंतर तुम्हाला इथे एवढं अंतर आता मी इथे सोडलेलं आहे. ओके, एवढं अंतर इथे सोडलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला हा म्हणजे तुम्ही असं बोटांचं माप घेऊ शकता. इथे तुम्ही तीन ते चार बोटांचं माप, ओके, इथे आपण समजा आता चार बोटांचं माप घेतलेलं आहे तर तुम्ही चार घेऊ शकता किंवा असं पाच बोटांचं माप घेऊन तुम्ही इथे करू शकता. ओके, इथे हा आपल्याला क्रीम बीड पाच बोटांच्या मापांच्या इथे पुन्हा आपल्याला हा काय करायचा आहे, लॉक करायचा आहे. ओके, लॉक झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. ओके, तर मी आता इथे थोडेसे क्रिस्टल्सच घेते, फक्त तुम्हाला हे शिकवण्यासाठी करत आहे. तर इथे आपल्याला क्रिस्टल घ्यायचे आहेत. क्रिस्टल घेऊन इझी वेने मी तुम्हाला हे एक करून दाखवते आहे. तुम्हाला हवं ते डिझाईन तुम्ही याच्यामध्ये करू शकता. पुन्हा तुम्हाला इथे काय करायचं आहे, एक लॉक बीड घ्यायचा आहे आणि लॉक बीड घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ओवायचं आहे. क्रिस्टल नंतर तुम्हाला लॉक बीड घ्यायचा आहे किंवा तुम्ही दोन क्रिस्टल एक गोल्डन मनी असं पण तुम्ही इथे घेऊ शकता. ओके, आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हा जो आपण इथे घेतलेला आहे हा तुम्हाला इथे काय करायचा आहे, थोडंसं खालच्या बाजूला घेऊन तुम्हाला हा लॉक करायचा आहे. ओके, व्यवस्थित तुम्हाला लॉक करून घ्यायचा आहे. आफ्टर लॉकिंग तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा इथे आपण किती बोटं अंतर सोडलं होतं, साधारण आपण इथे चार बोटं अंतर सोडलं होतं, बरोबर. तर इथे परत आपल्याला एक चार बोटांचा गॅप सोडायचा आहे. चार बोटांचा गॅप सोडल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा एक क्रिस्टल, एक क्रीम बीड आणि एक क्रिस्टल तुम्हाला इथे ओवून घ्यायचा आहे. ओके, इझी आहे, खूप इझी आहे आणि हल्ली हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर हे बघा इथे एक परत पुन्हा तुम्हाला इथे एक क्रिस्टल घ्यायचा आहे, तो क्रिस्टल तुम्हाला ओवायचा आहे. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला एक क्रीम बीड घ्यायचा आहे, तोही ओवून घ्यायचा आहे. आणि त्याच्या तुम्ही खूप कसं कमी कमी अंतर ठेवून पण करू शकता आणि खूप जास्त जास्त अंतर ठेवून पण करू शकता. पण आता आपण इथे चार चार बोटांचं घेतलेलं आहे. आता समजा इथे मी इथं चार बोटांचं घेतलेलं आहे. ओके, तर तुम्ही इथे तीन बोटांचं घेऊ शकता. इथे तुम्ही तीन बोटांचं अंतर, मी आता इथे तीन बोटांचं घेते. ओके, तीन बोटांचं अंतर घेऊन तुम्हाला इथे काय करायचं आहे, हा जो क्रीम बीड आहे हा इथे पकडून घ्यायचा आहे आणि हा तुम्हाला ओके इथे तुम्हाला हे पॅक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला ह्याचं पण तसंच करायचं आहे, तुम्हाला इथे हे पॅक करायचं आहे. ओके, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथे तुम्हाला पॅक करायचं आहे. आता हे पॅक झाल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, इथे if you want तुम्हाला अजून एखादं इथे टाकायचं असेल तीन बोटांचं अंतर ठेवून तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट टाकू शकता. ओके, तीन तीन बोटांचा गॅप सोडून तुम्ही इथे एक ॲड करू शकता. तर आपण ॲड करू तीन बोटांचं. ओके, किंवा नाही ॲड केलं तरी सुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, तर आपण इथे तीन बोटांचं अंतर सोडू. हे बघा, इथे तीन बोटांचं आपल्याला काय करायचं आहे, अंतर सोडायचं आहे. इथे मी तीन बोटांचं अंतर बरोबर इथे ठेवतीये आणि तीन बोटांचं अंतर सोडून इथे आपल्याला जर टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो. ओके, तर मी टाकते तीन, किंवा तुम्ही अजून एखादा गॅप तुम्ही कमी करू शकता. ओके, तर मी आता इथे बघूया आपण कसं होतंय, त्या हिशोबाने आपण टाकून घेऊ. ओके, आपल्याला ह्याला होल्स असतात दोन्ही बाजूंनी, ते होल आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. हे सगळं तुम्हाला अगोदरच करून ठेवायचं आहे. पुन्हा इथे एक क्रीम बीड. ओके, तर आता इथे आपण चार बोटांचं घेतलं, इथे आपण तीन बोटांचं घेतलं आणि इथे या इथे आपण असं तीन, if you want तीन किंवा दोन, तुम्ही आता इथे मी दोनच बोटांचं अंतर ठेवते. ओके, दोनच बोटांचं आपल्याला इथे अंतर ठेवायचं आहे. ओके, दोन बोटांचं अंतर ठेवल्यानंतर पक्कडच्या साहाय्याने तुम्हाला हे काय करायचं आहे, जो क्रीम बीड आहे तो पॅक करायचा आहे. ओके, क्रीम बीड पॅक केल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला इथे पॅक करून घ्यायचं आहे. आता इथे झाला हा क्रीम बीड पॅक. ओके, लक्षात ठेवायचं, इकडे चार बोटांचं, इकडे तीन बोटांचं आणि इकडे दोन बोटांचं. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला घ्यायचे आहेत गोल्डन मणी. ओके, तुम्ही गोल्डन मणी घेऊ शकता किंवा तुम्ही कुंदन घेऊ शकता किंवा तुम्हाला जे हवंय ते तुम्ही घेऊ शकता. ओके, तर मी आता इथे गोल्डन मणी घेतेय, तुम्हाला जे हवंय ते तुम्ही इथे यूज करू शकता. ओके, छोटंसंच बनवत आहोत आपण, पण गोल्डन मनी तुम्हाला इथे ॲड करण्यापूर्वी तुम्हाला इथे काय करायचं आहे, एक क्रीम बीड तुम्हाला इथे ओवून घ्यायचं आहे. ओके, हा क्रीम बीड तुम्हाला इथे ओवून घ्यायचा आहे. हा क्रीम बीड ओवल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक गोल्डन मणी, ओके, एक गोल्डन मणी, त्याच्यानंतर एक गार्नेट, एक गोल्डन मणी, ओके, एक गार्नेट तुम्ही इथे वाटी पण वापरू शकता मंगळसूत्राची. त्याच्यानंतर इथे किंवा तुम्ही नुसते गार्नेट्स जरी यूज केलेत ना, ओके, तुम्ही इथे नुसते गार्नेट्स जरी यूज केलेत तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. ओके, आता तुम्हाला इथे वाटत असेल की हे गोल्डन मनी छोटे आहेत तर तुम्ही थोडंसं मोठे यूज करू शकता. ओके, असं पण तुम्हाला करता येईल, जसं तुम्हाला हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे करू शकता. ओके, तर हे पॅक केल्यावरती छान दिसेल. आता हे इथे असं येणार आहे मध्यभागी. ओके, तर इथे आपण दोन बोटांचा गॅप सोडलाय. इथे पण आपल्याला काय करायचं आहे, टू फिंगर्सचा गॅप घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. क्रीम बीड आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, इथे आपल्याला two only two fingers two फिंगर्सचं माप घ्यायचं आहे आणि इथे तुम्हाला मध्यभागी जो आहे मध्यभागी जिथे तुम्हाला एक म्हणजे आलं लक्षात तुमच्या, इथे तुम्हाला टू टू फिंगर्सचा तुम्हाला इथे माप घ्यायचं आहे, बरोबर टू फिंगर्स टू फिंगर्सचं माप घेतल्यानंतर इथे तुम्हाला इथे हा जो मणी आहे हा तुम्हाला इथे पक्कडच्या साहाय्याने तुम्हाला इथे प्रेस करायचा आहे. ओके, प्रेस करायचा आहे पक्कडच्या साहाय्याने, म्हणजे हे फिट होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथे कुंदन ॲड करायचं असेल तर तुम्ही कुंदन ॲड करू शकता किंवा तुम्ही नुसते गार्नेट्स जरी पाच गार्नेट्स जरी तुम्ही ॲड केले, चार पाच किती तुम्हाला जेवढे हवे आहेत तेवढे. ओके, किंवा तुम्ही एखादा मोठा मणी पण तुम्ही इथे काय करू शकता, ॲड करू शकता.